नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोला अकोट येथे कापूस बाजारभाव लाईव्ह. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे आज अठरा मे दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे अकोट येथे. तसेच पुढील पावती अकोट येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच सेलू या ठिकाणी सात हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. आणि रेंटसला कमीत कमी सहा हजार ते जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.